परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सत्तावीस मे. एकांतप्रियता. ज्याला परमार्थ करायचा आहे त्याने एकांतावर प्रेम धरावे. परमार्थ साधायचा असेल त्याच्यासाठी माणसांचे व्यसन चांगले नाही. त्याने अगदी जरुरी पुरते आवश्यक तेवढेच लोकांमध्ये मिसळावे आणि उरलेला वेळ एकांतामध्ये साधनेत घालवावा. लोकांशिवाय करमत नाही असे ज्याला वाटते त्याच्यापासून आत्मदर्शनाचे ध्येय दूर राहण्याची शक्यता आहे. लोकांच्या संगतीत नकळत अनेक प्रकारचे बरे वाईट संस्कार व्यक्तीवर होत असतात. म्हणून जोपर्यंत साधनाची गोडी लागत नाही तोपर्यंत विशेष काळजी घ्यावी लागते. रामकृष्ण परमहंस म्हणत की एखादं छोटंसं वडाचं किंवा पिंपळाचं रोपटं थोडंसं वाढेपर्यंत त्याच्या भोवती कुंपण घालावं लागतं, नाहीतर शेळ्या मेंढ्या देखील ते खाऊन संपवू शकतात. पण एकदा त्याचा वृक्ष झाला की हत्ती जरी त्या वृक्षाच्या बळकट खोडाला बांधला तरी फरक पडत नाही. बीजाला अंकुर फुटून त्याची वाढ होईपर्यंत त्याची निगराणी राखावी लागते. तसेच साधकाने अगदी सुरुवातीच्या काळात आपण बरे आणि आपली साधना बरी असेच राहावे. सद्गुरूंच्या संगतीत अधिकाधिक राहावे आणि त्यांनी दिलेला बोध प्रयत्नपूर्वक सांभाळावा. बरोबरच्या साधकांशी पारमार्थिक गप्पा किंवा सद्गुरूंविषयी बोलणे हे देखील फार करू नये, कारण प्रत्येक व्यक्तीची प्रकृती निराळी असते, त्यामुळे मतभिन्नता होऊ शकते आणि आपण स्वतःची प्रकृती बदलण्यासाठी, शुद्ध करण्यासाठी सद्गुरूंकडे आलो आहोत याचा सुद्धा विसर पडतो. हा धोका टाळण्यासाठी सावध राहायला हवे. सद्गुरूंकडून एकतानतेने श्रवण करावे. सद्गुरू बोलत असताना जणू काही आपल्याशीच बोलत आहेत असा भाव ठेवावा आणि त्यांचा बोध श्रद्धायुक्त अंतःकरणाने अंतरात साठवावा. जयास एकांत मानला अवघ्या आधी कळे त्याला, असे समर्थ म्हणतात. परमार्थ करताना हे लक्षात ठेवावे. अर्थात एकांतामध्ये राहण्यात काही धोकेसुद्धा असतात. कधीकधी अंगात आळस शिरतो, मनुष्य अजागळ बनतो. आपण एकटेच आहोत या भावनेने नित्याची कर्मेसुद्धा वेळच्या वेळी केली जात नाहीत. केव्हाही उठतो, केव्हाही झोपतो, कसाही राहतो, हे बरोबर नाही.
एकांताचा सुयोग्य वापर होणे गरजेचे आहे. एकांत म्हणजे फक्त चार भिंतीत स्वतःला बंद करून घेणे असा अर्थ नाही. चार जण एकत्र बसून ध्यानाची बैठक करत असतील तर तोही एकांतच आहे. एक जण naam सांगतो आहे व बाकीचे ते naam घेत आहेत. असे करता करता naam सांगणारा व naam घेणारा हा फरक संपून जातो. तो एकांतच असतो. त्यावेळी फक्त नामाची देवाणघेवाण होत राहते. नामाप्रमाणेच ध्यानाचेही आहे. सर्वजण दोन तास ध्यानाला बसले, ध्यानातून उठल्यावर काही वाचन केले, पाच दहा मिनिटे त्यावर बोलले आणि आपापल्या उद्योगाला गेले, असा एकांत चालेल. साधना आणि गप्पा गोष्टी करणे यात काहीतरी प्रमाणबद्धता असली पाहिजे. परमार्थ साधावा म्हणून स्वतःवर नित्य प्रयोग करत राहावे. सकाळी उठल्यावर आपली वैयक्तिक कर्मे, स्नान, ध्यान, त्यानंतर काही वाचन, मग पूजा वगैरे सर्व शक्यतो न बोलता करावे. नंतर सुद्धा जेव्हा बोलावे लागेल तेव्हा हळू आवाजात आणि कमी बोलावे. असे करण्याचा रोज प्रयत्न करावा. यातून आपली अंतर्मुखता, एकांतप्रियता वाढीस लागते. एकांताची गोडी लागून आपल्याच ठिकाणी रमण्याची सवय लागते. हळूहळू त्यातून आनंद प्राप्त होऊ लागतो. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.